तुम्ही लोकल किंवा एक्सप्रेसने प्रवास करत असाल तेव्हा स्थानकावर एक उद्घोषणा तुम्हाला वारंवार ऐकू येते, चालत्या ट्रेनमधून चढू अथवा उतरू नका. पण बहुतांश जण याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. तर काही जणांचा रेल्वेतून उतरताना तोल जातो, त्यामुळे अनेकांना याचा भुर्दंड सहन करावा लागतो. असाच एक प्रकार नाशिक रेल्वे स्थानकावर घडलाय. नाशिक स्थानकावर उतरणाऱ्या एका महिलेचा तोल गेला आणि ती खाली पडली. नशीब बलवत्तर म्हणून तिचा जीव वाचला. आता या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुंबईच्या दिशेने येणारी विदर्भ एक्सप्रेस नाशिक स्थानकावर लागत होती. एक्सप्रेसचा वेग हळूहळू कमी होत होता. स्थानकावर उद्घोषणा सुरू होती. नाशिक स्थानकावर उतरू इच्छिणाऱ्या महिलेचा अचानक तोल गेला. तिला स्थानकावर स्थिर उभं राहणं जमलं नाही. तिचा तोल गेला आणि ती फरफटत चालली होती. अशा वेळी काहीही घडू शकलं असतं, पण ही घटना जवळच असलेल्या रेल्वे सुरक्षा रक्षकाने पाहिली. त्याने महिलेच्या दिशेने वाघासारखी झेप घेतली. महिलेचं डोकं ट्रेन खाली जाणारच होतं, इतक्यात त्याने तिला मागे खेचलं. सुरक्षा रक्षकाने दाखवलेल्या सतर्कतेमुळे तिचे प्राण वाचले. नाशिक रोड रेल्वे स्थानकावर उतरणाऱ्या महिलेचे एक CCTV footage समोर आले आहे. रेल्वे स्थानकातील CCTV मध्ये धावत्या रेल्वेतून उतरणारी महिला दिसत आहे. ट्रेनच्या वेगासोबत ती फरफटत पुढे येत आहे, पण रेल्वे सुरक्षा रक्षक आणि इतर प्रवाशांनी तिच्या दिशेने धाव घेतली आणि तिचे प्राण वाचवले. महिलेचा तोल गेल्यानं ती रेल्वेखाली जाणार होती, पण नाशिक रेल्वे स्थानकातील सुरक्षा रक्षकाने तिला वेळीच बाहेर ओढले. पूजा गोसावी असं या महिलेचं नाव असून ती आता सुखरूप आहे. पूजा ही मनमाड येथील हनुमान नगर येथे राहणारी आहे. रेल्वे पोलीस असलेले योगेश गव्हाड आणि खंडू गोलवड यांनी महिलेचे प्राण वाचविले आहेत. या घटनेनंतर दोन्ही सुरक्षा रक्षकांचे कौतुक केले जात आहे. तसेच रेल्वेच्या उद्घोषणा गांभीर्याने घ्या, त्याकडे दुर्लक्ष करू नका असे आवाहन करण्यात आले आहे.